ती एक म्हण माहिती आहे का तुम्हाला? आज तुम्ही पैशाला वाचवा, तोच पैसा एक दिवस तुम्हाला वाचवेल. आणि या सगळ्याचा प्रत्यय आपल्याला कोरोना काळात तर सगळ्यांना आलेलाच आहे. नमस्कार, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. सध्या मी डेली व्लॉग टाकतेच आहे, पण म्हटलं अजूनही काही गोष्टी ज्या मला समजतात त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते. आजचा व्हिडिओ आहे मनी सेव्हिंग रिलेटेड. आपण कितीही कमवलं तरी पण आपल्याला थोडेफार पैसे हे वाचवायचेच असतात, कारण जसं जसं आपलं इन्कम वाढतं तसं तसं आपले खर्चही वाढतात. पण या सगळ्या गोष्टीतून आपण थोडीफार बचत केली तर एखाद्या एमर्जन्सीच्या वेळेला आपल्याला ती बचत आपल्या नक्कीच कामी येते. मग आपण घरच्या घरी कुठल्या कुठल्या मार्गाने आपण अशी छोटी मोठी बचत करू शकतो. अगदी छोटी जरी आपण बचत केली ना तरी भविष्यात तीच बचत आपल्याला खूप मोठी म्हणून आपल्याला उपयोगी येऊ शकते. तर अशाच काही बचतीच्या टिप मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला कितीही पगार कमी असला किंवा तुमचा इन्कम सोर्स कितीही कमी असला तरी छोट्या छोट्या गोष्टीतून आपण कशी घरच्या घरी बचत करू शकतो, खास करून हाऊसवाईफ ज्या स्त्रिया असतील तर त्या कशाप्रकारे बचत करू शकतात, त्याच बचतीच्या पैशातून आपण आपली स्वप्न काही थोडीफार पूर्ण करू शकतो किंवा आपल्याला एखादी नवीन गोष्ट शिकायची असेल, काहीतरी नवीन घ्यायचं असेल किंवा तेच पैसे आपण एमर्जन्सी म्हणून आपल्याजवळ ठेवू शकतो की कधी भविष्यात आपल्याला एखाद्या गोष्टीची एमर्जन्सी म्हणून गरज पडली तर तेच पैसे आपल्याला कामी येऊ शकतात. तर चला आपण या बचतीच्या काही टिप्स पाहूयात. तर आजच्या व्हिडिओमधून तुमच्याबरोबर मनी सेव्हिंगच्या मी पाच टिप्स शेअर करणार आहेत, ज्या तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये आचरणात आणलात तर तुमची ही बऱ्याच प्रमाणात बचत होऊ शकते. तर पहिली आपली अशी टीप आहे की आपण जे काही खर्च करतो त्याचं व्यवस्थित त्या प्लॅनिंग करता आपल्याला आलं पाहिजे. म्हणजे आपलं किती इन्कम आहे आणि त्या इन्कमनुसार आपण व्यवस्थित त्या गोष्टी सगळ्या प्लॅन केल्या पाहिजे. नाहीतर असं व्हायचं की आपलं इन्कम जेवढं आहे त्यापेक्षा खर्च व्हायचा. तर म्हणून आपल्याला बजेट व्यवस्थित प्लॅनिंग करता आलं पाहिजे. तर हे कशाप्रकारे प्लॅनिंग करू शकतो तर तेच आपण यापुढे पाहूयात. म्हणजे का अशा काही गोष्टी असतात की ज्या आपण जिथे आपण ॲडजस्टमेंट करू शकत नाही किंवा आपण बचत करू शकत नाही. उदाहरणार्थ काही ई एम आय असतात, जसं की आपला होम लोन वगैरे असेल तर, किंवा आपलं रोजचं दूध असेल, फळं असेल, मुलांची स्कूलची फीज असेल किंवा आपल्याला रोजचं जे भाजीपाला लागतो त्या गोष्टी असतील तर तिथे आपण फारशी बचत करता आपल्याला येत नाही. हां, पण अशा काही गोष्टी आहेत जिथे आपण नक्कीच बचत करू शकतो. म्हणूनच हे जे सगळ्या गोष्टी आहेत ते आपण छान व्यवस्थित त्याचं प्लॅनिंग केलं तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये बचत करता येईल. म्हणूनच आपला जो काही इन्कम आहे तो व्यवस्थित लिहायचा आणि त्यानुसार आपण किती खर्च करू शकतो आणि किती बचत करू शकतो याचं व्यवस्थित प्लॅनिंग करायचं. त्यानंतर दुसरी टीप अशी आहे ती म्हणजे आपण जेव्हा दर महिन्याला किराणा सामान भरतो त्यावेळी त्या किराणा सामानाची यादी जेव्हा आपण करत असतो ना तेव्हा मागच्या महिन्यात आपल्याकडे किती सामान शिल्लक आहे त्या गोष्टी नक्की एकदा चेक करून घ्याव्यात. कारण कसं होतं, आपण बऱ्याच गोष्टींना जर आपण यादी बनवलेली नसते तर रँडम आपण दुकानात जातो, डीमार्टमध्ये जातो किंवा सुपरमार्केटमध्ये जातो आणि अशा काही गोष्टी अशा घेऊन येतो ना त्याची आपल्याला त्या वेळेला गरज नसते आणि मग त्या गोष्टी तशाच पडून राहतात, कालांतराने त्या खराब होतात किंवा मग आपण त्या टाकून देतो किंवा एक्सपायर होतात. अशा बऱ्याच गोष्टी होतात, त्याच्यामुळे आपले पैसे अनाठाई व्यर्थ होतात. तर अशा गोष्टी टाळण्यासाठी आपल्याकडे काय किराणा बाकी आहे, आपण अजून आपल्याला हा महिन्यामध्ये अजून काय गोष्टी नको आहेत किंवा आपण किती आपल्याकडे त्याचा साठा शिल्लक आहे, अजून आपल्याला काय घ्यायचं आहे, या गोष्टीची प्रॉपर व्यवस्थित यादी करायची आणि नंतरच आपण ते किराणा माल जे काय असेल ते आपण घेऊन यायचं. या अशा छोट्या छोट्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या ना तर तिथे आपण नक्कीच काही थोडीफार प्रमाणात का होईना आपण बचत करू शकतो. आजच्या घडीला जरी शंभर रुपये आपल्याला ही रक्कम खूप कमी वाटत असेल तरी पण गरजेच्या वेळेला ते शंभर रुपये आपल्याला खूप जास्त वाटतात. म्हणूनच बचत करताना अगदी थोड्यापासून सुरुवात करावी आणि नंतर मग तीच बचत हळूहळू हळूहळू मोठी होऊन जाते. तर माझी तिसरी टीप अशी आहे की आपण जेव्हा शॉपिंग करतो ना तेव्हा नेहमी स्मार्ट शॉपिंग करावी. आता तुम्ही म्हणाल स्मार्ट शॉपिंग म्हणजे काय, तर आपल्याला काही घ्यायचं असेल म्हणजे सात कपडे घ्यायचे असतील किंवा दुसरं काही एकंदर दुसऱ्या काही गोष्टी घ्यायच्या असतील, काही गॅजेट घ्यायचे असतील, घड्याळ घ्यायचं असेल, काही घ्यायचं असेल तेव्हा ना आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा एक नाही तर तीन चार दुकानं फिरावी की कुठे कमी आहे, कुठे जास्त आहे किंवा एखादा सेल लागला आहे का. आपण बऱ्याच गोष्टी हल्ली ऑनलाईनही घेतो, तर ऑनलाईनमध्ये बरेच सेलही चालू असतात. म्हणजे दिवाळी आलं, गणपती आलं, फेस्टिवलला बरेच सेल चालू होतात, बराच डिस्काउंट असतो. तर अशा वेळेला खरेदी करावी. एखाद्या गोष्टीची आपल्याला खरंच गरज आहे का आणि ती गरज आत्ता म्हणजे आपण त्या गोष्टीसाठी आपण अजून दोन महिने थांबू शकतो का. म्हणजे उदाहरणार्थ आत्ता आपल्या अगदी तोंडावर पुढे गणपती फेस्टिवल आहे तर त्या दरम्यान बऱ्याच ऑफर्स वगैरे लागतात, ऑफलाईनही असतात आणि ऑनलाईनही असतात, बऱ्याच प्रकारच्या ऑफर असतात. अशा वेळेला आपण आपल्याला आत्ता जी गोष्ट हवी आहे ती साधारण एक महिना थांबून आपण नंतर घेऊ शकतो का, तर ह्या गोष्टीही पडताळून घेतल्या पाहिजे आणि अशाच वेळेला आपण ती शॉपिंग केली पाहिजे जेव्हा आपल्याला चांगली सूट भेटेल, चांगलं आपल्याला आपल्याकडे जर बार्गेनिंग स्किल असेल तर ते वापरता आलं पाहिजे आपण जेव्हा शॉपिंगला जातो तेव्हा. अशा प्रकारे आपण छोटी मोठी बचत तर नक्कीच करू शकतो. त्यानंतर माझी चौथी टीप अशी आहे की आपण जेव्हा घरात वावरत असतो ना, खास करून आपण स्त्रिया, अगदी स्त्रियाच नाही घरातला इवन कोणीही माणूस असेल, आपण घरात जेव्हा आपला वावर असतो ना तेव्हा छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे विनाकारण बऱ्याच वेळेला आपल्या लाईट्स चालू असतात, त्यामुळे आपल्या इलेक्ट्रिसिटीवरती त्याचा परिणाम होऊन आपलं बिल जास्त येतं. अशा वेळेला ना शक्य होईल तेवढी आपण लाईटची बचत केली पाहिजे. विनाकारण एखादे प्लग चालू असेल, लाईट चालू असेल किंवा मग टी व्हीचं टी व्ही तसाच चालू राहतो आणि इकडे आपण किचनमध्ये काहीतरी करतोय, बेडरूममध्ये काहीतरी करतोय, टी व्ही उगाच चालू आहे, आपल्याला ऐकायला येते आहे.
आता असं न करता आपण ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टी वापरतो तर तेवढंच त्या आटोक्यात कशा आणता येईल आपल्याला त्याचं व्यवस्थित आपण काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. कुकरमध्ये जेव्हा आपण स्वयंपाक करतो तेव्हा भात, डाळ किंवा एखादा बटाटा वाफवून घ्यायचा असेल, काही कडधान्य उकडवायची असेल तर ती नुसतं टोपात न शिजवता ती कुकरमध्ये शिजवली ना तर पटकन शिजतात आणि आपल्या गॅसचीही बचत होते. त्यानंतर जेव्हा आपण जेवण बनवतो ना तेव्हा जेवणाची पूर्वतयारी संपूर्ण आधी करून घ्यायची आणि नंतर जेवण बनवायला जायचं, जेणेकरून ना आप आपला गॅसची बऱ्याच प्रमाणात आपली बचत होते. एकाच वेळेला आपण किती जास्तीत जास्त कामं करून घेऊ शकतो या गोष्टीचा वापर करायचा आणि अशाच प्रकारे स्मार्ट वर्क करून आपण काही बचत नक्कीच करू शकतो. तसंच तुमची मुलं जर बाहेर खाजगी शिकवणीला जात असतील तर जर तुम्हाला वेळ असेल आणि तुमची मुलं तुमच्याकडनं प्रॉपर ते शिकवून घेत असतील, तुम्हाला येत असेल थोडंफार, तर नक्कीच तुम्ही तुमच्या मुलांची शिकवणी घरी घेऊ शकता. याच्याने काय होतं की तुम्ही मुलांना एक सेल्फ स्टडीचं एक त्यांच्याकडे ती एक शिकवण जाते आणि तुम्हीही तुमचे बरेच पैसे वाचवू शकता. कारण की आजकाल बाहेर प्रायव्हेट जे खाजगी क्लासेस असतात त्यांचे प्रचंड फीज आहे. अगदी जी लहान लहान मुलं असतात ना पहिली दुसरीची, त्यांच्याही फीज हजाराच्या घरात आहेत. मग मोठ्या मुलांच्या फीज तर किती असतील. म्हणजे याचा अर्थ असं नाही की आपण मुलांना शिक्षणाला टाकायलाच नाही पाहिजे, असं नाही आहे. जेव्हा मुलं मोठी होतात, नववी दहावी बारावी अशा वेळेला तर मुलांना शिक्षणाची आणि त्या एक्स्ट्रा क्लासेसची गरज लागतेच. पण जेव्हा मुलं लहान असतात, मी तर कितीतरी अशी लोकं बघितली आहेत ती जी अगदी त्यांना इकडे तर प्ले ग्रुपला नर्सरीला टाकतात आणि इकडे ट्युशनला पण टाकतात. खरंच गरज असते का अशा गोष्टीची? तर त्याही गोष्टी आपण पडताळून पाहिल्या पाहिजे की खरंच गरज आहे का मुलांना बाहेर क्लासेसची, की मुलं घरी अभ्यास करू शकतात. या गोष्टी नक्कीच चेक करून पाहाव्यात आणि मग त्या अशा स्वरूपात तर आपली बचत ना खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकते. तर माझी पाचवी आणि महत्त्वाची टीप अशी आहे की आपण जो काही खर्च करतो तो खर्च आपल्याला व्यवस्थित लिहून ठेवता आला पाहिजे. म्हणजे आपण किती कमवतोय आणि किती खर्च करतोय याचा ताळमेळ आपल्याला बसवता आला पाहिजे. त्यासाठी एक डायरी मेंटेन केली पाहिजे की आज आपण किती पैसे खर्च केले, हे केलेले पैसे खरंच गरजेचे होते का. कधी कधी काय होतं ना की आपण काही गोष्टी घेतो आणि मग विसरून जातो. मग अशा प्रकारे जर आपण डायरी मेंटेन केली ना तर आपल्याला त्या खर्चाचं योग्य माहिती मिळते, त्याचं नियोजन कळतं. पुढल्या महिन्यात जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो, प्लॅन करतो, तेव्हा आदल्या महिन्यात आपल्याला किती खर्च झाला आहे त्या गोष्टीचं प्लॅनिंग आपल्याकडे असल्यामुळे पुढे काही गोष्टी करणं आपल्याला सोपं होऊन जातं. प्रत्येक गोष्टीचा आपल्याकडे हिशोब असल्यामुळे आपण काही गोष्टी खूप ठळकपणे पुढे आपल्या प्लॅनिंगमध्ये आणू शकतो. पण आपण काही घेतो, काही खर्च करतो, त्याचे प्रत्येक गोष्टीचा हिशोब आपल्याला ठेवता आला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की काय छोट्या छोट्या गोष्टी लिहून ठेवायच्या, तर खरंच ही खूप चांगली सवय आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण प्रत्येक गोष्ट जर लिहून ठेवली ना तर ती आपल्या चांगल्या प्रकारे लक्षात राहते. पुढे आपण जर त्याच्यातून काही आपलं नुकसान होत असेल तर ते पुढच्या वेळेला होणारं नुकसान आपण टाळू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आचरणात जर आपण आणल्या, आपल्या दैनंदिन आयुष्यात ह्या गोष्टींचं पालन केलं तर आपण बऱ्यापैकी बचत करू शकतो. आणि हीच छोटी छोटी बचत आपल्याला पुढे जाऊन एक मोठी अमाऊंट म्हणून आपल्या स्वरूपात येऊ शकते. तर माझं हे बचतीच्या अगदी सोप्या सोप्या आणि अगदी छोट्याशा टिप तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि इतर मैत्रिणींपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ जर शेअर करायचा असेल तर शेअरही करा. मला ज्या काही गोष्टी समजतात, मी ज्या काही गोष्टी माझ्या दैनंदिन आयुष्यात आचरणात आणते, त्या बऱ्याच गोष्टी या बचतीच्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत. तुम्हाला कशा वाटतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि इतर मैत्रिणींपर्यंत शेअरही करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, आजचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळेल. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत एकदा भेटेन अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओसह. बाय, काळजी घ्या.